नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ अमरसिंह लोमटे. आज या ठिकाणी आपण आपल्या घरच्या ऊसामध्ये संजीवकाच्या चौथ्या फवारणीचं नियोजन केलेलं आहे. हा माझ्या पाठीमागं तुम्हाला खोडवा ऊस दिसत असेल, को शहाऐंशी झिरो बत्तीस या वाहनाचा हा खोडवा ऊस आहे. तर या ऊसाला आज आपण चौथ्या फवारणीचं नियोजन केलेलं आहे. तर पहिली फवारणी आपण ह्या ऊसाला तिसाव्या दिवशी, दुसरी फवारणी पंचेचाळीसाव्या दिवशी, तिसरी फवारणी पासष्टाव्या दिवशी. आणि आज आपल्या ऊसाला शेतकरी मित्रांनो एकशे वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपला ऊस आज चार महिन्याचा आहे. तर आपण चौथ्या फवारणीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पहा, फवारणीचा पहिल्या तीन फवारणीचा रिझल्ट कसा आलेला आहे हे मी तुम्हाला आधी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया की पहिल्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला कसा कसा मिळालेला आहे. तर पहिल्या तीन जी फवारण्या आपण केलेल्या आहेत आपल्या खोडवा ऊसाला, ऊसाच्या कांड्याची लांबी वाढलेली आहे, रुंदी वाढलेली आहे, त्याच पद्धतीनं जाडी देखील वाढलेली आहे, त्याच पद्धतीनं ऊसाचं वजन वाढलेलं आहे, कांडीचा टणकपणा वाढलेला आहे. तर असे बदल आपल्याला दिसत आहेत. तर आज आपल्या ऊसाला एकशे वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर पहा आपला ऊस किती कांड्यावर आहे तो, तीन चार पाच सहा. तर बघा सहा ते सात कांड्यावर आपला चार महिन्याच्या कालावधीमध्ये खोडवा ऊस गेलेला आहे. ऊसाच्या पानांची लांबी रुंदी वाढलेली आहे, पानांची काळोखी वाढलेली आहे. त्याच पद्धतीनं बघा रुंदी पण वाढलेली आहे. चार बोटाचं प्रत्येक पान आपलं ऊसाचं झालेलं आहे. तर या पद्धतीनं निरोगी, त्याच पद्धतीनं सशक्त पाने आणि हिरवीगार पाने आपल्या ऊसाची झालेली आहे. त्याच पद्धतीनं कांडी जर बघितली तर कांडी बघा मोठी, लांबट, वजनदार. त्याच पद्धतीनं कांडी देखील टणक झालेली आहे, कांडीचं वजन वाढलेलं आहे, आकार वाढलेला आहे, देखील रब झालेले आहेत. तर बघा ह्या सर्व औषधांचा आपल्याला चांगला रिझल्ट भेटला आहे. त्याच्यामुळेच आज आपल्या कोरडवा ऊसामध्ये आपण आज चौथ्या फवारणीचं नियोजन केलं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय काय औषध आपण आजच्या चौथ्या फवारणीमध्ये घेणार आहोत, त्या औषधांबद्दल माहिती आहे. तर पहा शेतकरी बंधूंनो, शेतकरी मित्रांनो, आजच्या फवारणीमध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीस हा खताचा ग्रेड घेणार आहोत. तेरा झिरो पंचेचाळीस हा खताचा ग्रेड घेण्यामागचा उद्देश हा आहे की ऊस या पिकाला नत्राची जास्त गरज असते, त्याच पद्धतीनं कांड्या देखील सुटल्या आहेत, ऊसाला कांड्या मजबूत होत आहेत, मोठ्या होत आहेत, ऊसाची भूक वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपण तेरा झिरो पंचेचाळीस हे खत घेतलं आहे. ह्याच्यामध्ये नत्र आहे, ज्याच्यामुळे ऊसाची चांगली जोमदारपणे शेंड्याची वाढ होणार आहे. त्याच पद्धतीनं या खतामध्ये पोटॅश आहे, जेणेकरून पोटॅशमुळे आपल्या कांड्यांची चांगली फुगवण होणार आहे, वजन वाढणार आहे, टणकपणा वाढणार आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे कॅल्शियम नायट्रेट हे खत. कॅल्शियम नायट्रेट हे खत घेण्यामागचा उद्देश हा आहे की कॅल्शियम नायट्रेट या खतामध्ये नत्र आणि कॅल्शियम आहे. नत्र असल्यामुळे ऊसाच्या जोमदार वाढीसाठी सुरुवातीच्या काळामध्ये नत्राची जास्त गरज असते. त्याच पद्धतीनं कॅल्शियम आहे. बघा, कॅल्शियम नायट्रेट मधलं जे कॅल्शियम आहे ते ऊसाची आपल्या कांड्यांची जाडी, त्याच पद्धतीनं टणकपणा, मजबूतपणा, ऊसाच्या कांडीचं वजन वाढावं यासाठी कॅल्शियमची जास्त आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं पेशीभित्तिका मजबूत होण्यासाठी पानांच्या पे-, पेशीभित्तिका असतील, त्याच पद्धतीनं कांडीचे टणकपणा असेल तर यासाठी कॅल्शियमची मजबूतीसाठी जास्त आवश्यकता असते. त्यामुळे आजच्या फवारणीमध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट हा खत घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण ह्याच्यामध्ये बोरॉन हे अन्नद्रव्य घेतलेलं आहे, वीस टक्केचं बोरॉन. तर बोरॉन घेण्यामागचा उद्देश हा आहे की कॅल्शियमची वहनशक्ती जी आहे झाडामध्ये अतिशय सावकाश आहे. कॅल्शियम लवकर लागू होण्यासाठी त्याला सहाय्य करण्यासाठी बोरॉनची आवश्यकता असते. बोरॉन हे एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे वनस्पतीच्या वाढीसाठी. त्यामुळे आपण आजच्या फवारणीमध्ये बोरॉन, चिलेटेड बोरॉन घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आपण ह्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेतलेला आहे. मायक्रोन्युट्रिएंट घेण्यामागचा उद्देश हा आहे की ऊस या पिकाला वेगवेगळ्या प्रकारच्या सूक्ष्म अन्नद्रव्याची वाढीसाठी, त्याच पद्धतीनं वजन वाढीसाठी, कांद-, कांड्यांच्या लांबी रुंदीसाठी, त्याच पद्धतीनं पानांना काळोख येण्यासाठी, चमक येण्यासाठी, त्याच पद्धतीनं हे जे पानं तुम्हाला हिरवीगार दिसत आहात तर बघा या ऊसाचं वय वाढत आहे, याची भूक देखील वाढत आहे. त्यामुळे ह्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य घेतलं आहे, जेणेकरून ह्याला कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता भासू नये. त्याच्यामुळे आपण आज सूक्ष्म अन्नद्रव्य चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेतला आहे. त्याच पद्धतीनं आपण आजच्या फवारणीमध्ये एक टॉनिक घेतला आहे, ज्याच्यामध्ये ह्युमिक, अमिनो, सीवेड, त्याच पद्धतीनं व्हिटॅमिन, प्रोटीन, मिनरल आणि कार्बोहायड्रेट तर असे घटक असणारे आपण टॉनिक घेतला आहे. तर टॉनिक घेण्याचा उद्देश हा आहे की सध्या टेम्परेचर खूप आहे, याच्यामुळे ऊसावर ताण येतो. त्याच पद्धतीनं उन्हामुळे देखील ताण येतो. तर हा ऊस पिकावर आलेला ताण घालवण्यासाठी त्याच पद्धतीनं अन्नद्रव्याची ऊसाला जास्त गरज असते, भूक वाढलेली असते, या पद्धतीचा टॉनिक घेतला आहे जेणेकरून ऊसाची चांगली आणि जोमदार वाढ होणार आहे. आपण सिक्स बी ए या संजीवकाचा वापर करणार आहोत. सिक्स बी ए हे एक संजीवक आहे ज्याचा वापर वनस्पतीमध्ये पेशी विभाजनासाठी, त्याच पद्धतीनं कांड्यांची लांबी रुंदी वाढण्यासाठी, कांडी मजबूत होण्यासाठी, कांडी टणक होण्यासाठी ऊस पिकामध्ये या संजीवकाचा वापर केला जातो. सिक्स बी ए मुळे ऊसाचा फुटवा देखील वाढतो. सिक्स बी ए वापरल्यामुळं ऊस ऊसाची पाने हिरवीगार, त्याच पद्धतीनं सिक्स बी ए मुळे पानांची लांबी रुंदी जाडी वाढते. तर या सिक्स बी एच्या वैशिष्ट्यामुळं आज आपण हे सिक्स बी ए हे संजीवकाचा वापर करणार आहोत. आजच्या फवारणीमध्ये आपण जी ए म्हणजे जिबरेलिक ॲसिड या संजीवकाचा वापर करणार आहोत. जी ए हे एक पेशी विभाजन करणारे, आकारमान वाढवणारे संजीवक आहे. ऊस पिकामध्ये याचा वापर केल्यामुळे ऊसाच्या पानांची लांबी रुंदी वाढते, ऊसाची भूक वाढते, त्याच पद्धतीनं कांड्यांचं कांड्यांची जाडी, कांड्यांचं वजन, कांड्यांचं आकारमान देखील वाढलं जातं. तर या विविध वैशिष्ट्यामुळं जी ए हे संजीवक आपण घेतलेला आहे. तर ह्या जी ए मुळे आपल्या कांड्यांची लांबी रुंदी वाढणार आहे, जाडी वाढणार आहे, टणकपणा वाढणार आहे, वजन देखील वाढणार आहे. सिक्स बी ए मुळे पानांची लांबी रुंदी वाढते, त्याच पद्धतीनं पाने मोठी पसरट व लांबट होतात. तर ह्याच्यामुळे आपण जी ए हे संजीवक घेतलेला आहे. तसेच शेवटी आपण आजच्या फवारणीमध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की ऊसाची जी पाने आहेत तर या पद्धतीनं आपण पाहत असाल की ऊसाची पानावर औषध थांबत नाही, त्याच पद्धतीनं पानं गुळगुळीत असतात. तर आपल्या फवारणीचा चांगला रिझल्ट यावा, त्याच पद्धतीनं औषधाचं चांगलं कव्हरेज मिळावं, यासाठी आपल्याला ह्या फवारणीमध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करणं गरजेचं आहे. तर आजची ही माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याच पद्धतीनं असेच ऊस शेतीविषयीचे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. ऊस पिकामध्ये संजीवकांचा वापर तसेच ऊस पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.